हा, निवांत आता मांडी घालून बसा. आणि पानं सगळ्यांना टाका. इथं थोडं ठेवा. बॉक्स ठेवा मग. ठेवा. हा, जोकर घ्या, ठेवा.
पत्ते दाखवा, पत्ते.
पत्ते दाखवा.
या जुगारी कोकाटेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या जुगारी कोकाटेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा. करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
माजलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
माजलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
माजलेल्या सरकारचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जय जवान जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज आणि यांना वंदन करून त्या कोकाट्यानं एकदा नाही तीनदा शेतकऱ्यांचं अवहेलना केलेली आहे. त्या कोकाट्याला ज्या वेळेला मंत्रिमंडळात घेतला त्यावेळेला आमच्या आशा पालवीत झाल्या होत्या की बाबा ह्यो शेतकऱ्यांसाठी काहीतरी करल, पण त्यांना आल्यापासून शेतकऱ्यांच्या बद्दल अपशब्द वापरले, शेतकऱ्यांच्या बद्दल लोकांचे उद्योग करले, अशा पद्धतीचं ह्याचं कामकाज चाललेलं असून हाऊसमध्ये ह्या रमी खेळतो. एवढं मोठं दुर्दैव ह्या महाराष्ट्रासारखं दुसऱ्या कुठल्या राज्यात नाही. ह्या महाराष्ट्राला खरं तर चांगल्या लोकांचा वारसा आहे. आदरणीय यशवंतराव चव्हाण, आदरणीय वसंतराव नाईक, आदरणीय वसंतदादा पाटील अशा लोकांचा हा maharashtra. परंतु त्या कोकाट्यानं सगळ्यावर पाणी फिरवलं. खरं वास्तविक त्याला तातडीनं निलंबित करायला पाहिजे होता. आज अजितदादा म्हणतात शेतकरी कर्जमाफी देऊ, पण कधी शेतकऱ्याला तुम्ही निवडणुकीच्या काळात सांगितलं होतं की तुम्हाला कर्जमाफी आम्ही देणार आहोत, अजून 6 महिने होत आले तरी कर्जमाफीचा विषय काढत नाहीत. खरं वास्तविक दादाने त्या असल्या हरामखोर माणसाला मंत्री केला, ते चुकीचं केलं असं आमचं म्हणणं आहे. त्याला त्वरित पदमुक्त करावं अशी आमची शेतकरी संघटनेची मागणी आहे.